नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. सगळ्या माझ्या ताईंना शुभ सकाळ. मैत्रिणींनो, आमच्या घरातील मनी प्लॅन्ट खूप छान आलेला आहे आणि त्याच्याकडे बघितलं की मला खूप प्रसन्न वाटतं. आजची देवपूजा माझी चालू आहे. देवपूजेला मैत्रिणींनो कमीत कमी 1.5 ते 2 तास लागतात, पण असून दे, मला देवपूजा करण्यास अजिबात कंटाळा येत नाही. आणि देवपूजा जर घरात केली नाही तर मला अजिबात चांगलं वाटत नाही, घरात करमतच नाही, काहीतरी चुकलं आहे असं वाटतं. देवपूजा झाली की देवपूजा बघूनच असं मन प्रसन्न होतं. बघू शकता तुम्ही, माझी देवपूजा पूर्ण झालेली आहे. स्त्रीने जे हळदी कुंकू वगैरे पडलेलं असतं ते सर्व देवाच्या समोरचं खोलीतलं पुसून काढलेलं आहे. कसं असतं बघा मैत्रिणींनो, की आपण आंघोळ नाही केली की आपल्याला किती म्हणजे आळस आल्यावानी आणि चांगलं वाटत नाही. तसंच देवपूजा पण घरात केली नाही तर अजिबात चांगलं वाटत नाही. आज देवांना फुलं नाहीत, कारण फुलं आणायला विसरले मी काल, त्यामुळे फुलं आणली नाहीत. छोटीशी रांगोळी मी देवासमोर काढलेली आहे. आजचं दिवसभराचं मी थोडक्यात रुटीन तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आमच्यात सात्यासरा आणि यल्लमा मायका व परशुराम असल्यामुळे त्यांना मळवट भरावा लागतो, त्यामुळे जास्त देवपूजेला वेळ लागतो, कारण मळवट भरण्यासाठी हळूवार असं ते भंडारा भरावा लागतो. गजलक्ष्मी मी दिवाळीच्या वेळी आणलेल्या होत्या, खूप छान मिळाल्या. झाडं लावण्यास दुसरीकडे जागा नसल्यामुळे खिडकीतच मी अशा बारड्या होत्या रंगाच्या, त्यात माती घालून लावलेले आहे. मनी प्लॅन्ट कुठंपर्यंत गेलेला आहे बघा ते. जसे त्याला फांद्या फुटतील तसं मी इकडं तिकडं पसरवलेले आहेत त्याला. हा वेल आहे तो ह्याच्यातला आहे, देवघरातला. देवघरात इकडं पण फांद्या पसरवलेल्या आहेत मी आणि हॉलमध्ये सुद्धा फांदी. हाय, नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे सुंदर माझं घर. आणि सगळ्यात प्रथम माझ्या सर्व ताईंना शुभ. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझे डेली रुटीन आजचे दाखवणार आहे. वगैरे झालेले आहे, पाणी आलेलं आहे, पाणी वगैरे भरलेलं आहे. आता कपडे वगैरे धुवायची आणि स्वयंपाक काय रात्रीचा आहे तोच खाणार. रात्री थोडासा स्वयंपाक जास्त झालेला होता, त्यामुळे तोच खाणार आहे, त्यामुळे स्वयंपाक काय आज नाही. आमच्याकडे पाण्यासाठी अशा टॉक्या आहेत बघा जमिनीमध्ये. प्रत्येक बिल्डिंगला एक टॉकी आहे, म्हणजे 1 ते 18 घरं एका बिल्डिंगमध्ये आहेत, तर 1 ते 18 घरांसाठी एक टॉकी आहे. प्रत्येक बिल्डिंगची वेगवेगळी टॉकी आहे. 2-2.5 तास पाणी असतं. उन्हाळ्यातच थोडं पाणी कमी पडतं, नाही तर पाणी अजिबात कमी पडत नाही. माझी देवपूजा, कपडे आणि स्त्री बघा तोपर्यंत सर्व काही घरातला पसारा उचलत आहे.
घरकामामध्ये स्त्रीची खूप मदत होते मला. किरकोळ कामे खूप चांगली करतो तो, त्यामुळे मुलगी नसल्याची उणीव मला भासत नाही. प्रत्येक गोष्टीत तो मला बारीक सारीक अशी कामं करून मदत करत असतो. घरामध्ये थोडी जरी कोणी मदत केली तर आपल्याला किती छान आणि समाधान वाटतं. नाहीतर एकेकांच्या घरी सर्वच कामे स्त्रियांनी करावी लागतात. घरातली एकटीच बाई राबत असते. आमचा बंड्या बघू शकता, खूप शांत आणि समाधान आहे. चिप्स खात आहे बटाट्याचे. वर दुसरा बंड्या चिप्स खात आहे आणि खाली तो बंड्या चिप्स खात आहे. त्याचं नाव आम्ही बंड्या ठेवलेलं आहे. त्याला चिप्स खूप आवडतात. सर्व कामं झाल्यावर स्त्रीला भूक लागलेली आहे, त्यामुळे थोडेसे पोहे बनवते. पोहे बनवून थोडे पोहे खायचे, मग उरलेली बाकीची कामं करायची आहेत. खूप दिवसापासून मैत्रिणींनो तुम्हाला दाखवायचं म्हटलं पण दाखवायचंच राहून गेलेलं. या समय आम्ही निप्पाणीहून आणलेल्या आहेत आणि खूप जाड आणि मजबूत आहेत. आणि मोराचा आकार बघू शकता तुम्ही, पूर्ण पाठीमागं मोराने पिसारा फुलवलेला आहे. इतक्या आवडल्या मला की मी बघता क्षणी त्या समया घेतलेल्या. आणि समईचे जे पेच असतात एकमेकात बसवण्याचे ते पण कसे आहेत बघू शकता तुम्ही. खूप छान आणि दणकट अशा समया मिळालेल्या आहेत आणि एकदम अशा म्हणजे प्राईज पण व्यवस्थित मिळाली. 3500ला दोन समया मिळालेल्या आहेत त्या. निप्पाणीमध्ये तांब्या पितळेची जी आपली भांडी असतात ती खूप स्वस्त मिळतात आणि अशी डिझाईन शक्यतो कर्नाटक भागामध्ये जास्त मिळते. आणि एवढ्या फुलं भरून जर तुम्ही मैत्रिणींनो तेल घातला तर अगदी म्हणजे समजा जर तुम्ही संध्याकाळी 6 वाजता जर पूजा केलेली असेल तर रात्रभर समई चालू राहते. आणि 7 ज्योत आहेत त्याला, सातीच्या साती जर पूर्ण तुम्ही लावला तर कसलं भारी दिसतं. आणि त्यानंतर या गजलक्ष्मी दोन मी कोल्हापुरातून आणलेल्या होत्या होलसेलमधून. खूप छान आहे. त्याच्यावर कोरीव काम बघू शकता तुम्ही किती छान आहे. आणि घेताना गजलक्ष्मी मैत्रिणींनो, गजलक्ष्मींचा जो चेहरा असतो, डोळे असतात ते असे म्हणजे उग्र घ्यायचे नाही, चिडलेले वगैरे असावेत असे घ्यायचे नाहीत. शांत डोळे व ते त्यांचा एक पाय हा पुढं असावा, शक्यतो उजवा पाय पुढं असावा, अशी गजलक्ष्मी घ्यायची. किती छान केलेला आहे बघा मैत्रिणींनो आकार, की शेपूटसुद्धा गजलक्ष्मीची वेगळी अशी बाहेर त्यांनी काढलेली आहे, म्हणजे त्यामध्येच टच केलेलं नाही. मी आणखीन मूर्ती बघितल्या पण त्या सगळ्यात मला ही मूर्ती खूप छान वाटली.
या पण आपल्याला 3700 रुपयाला दोन मिळालेल्या आहेत. ते पण कोल्हापुरातून होलसेलमधून घेतल्यामुळे आपल्याला तेवढ्याला मिळालेल्या आहेत. आणि देवाऱ्यात बघू शकता तुम्ही, दिसायला पण किती छान दिसतात. मी घेताना थोड्या मोठ्याच घेतल्या, कारण थोड्या मोठ्या असल्या की छान वाटतात त्या. एकदम लहान असे हत्ती नाही चांगले वाटत. आणि त्यानंतर ही महालक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे चांदीची. ज्यावेळी आपली लक्ष्मीपूजा होती त्या पूजे दिवशीच मी ही मूर्ती आणलेली आहे हुपरीमधून. हुपरीमध्ये सुद्धा होलसेल चांदीचा व्यवसाय आहे, त्यामुळे तिथूनच मी आणलेले आहे. मूर्तीचं कोरीव काम बघू शकता तुम्ही, कमळसुद्धा किती कोरलेलं आहे आणि वेणी बघू शकता देवीची किंवा पदर बघू शकता, कमळ बघू शकता, ते हातातले किती छान कोरलेले आहेत. ब्लाऊजची डिझाईनसुद्धा अशी एकदम बारीक बारीक कोरीवकाम केलेले आहे. आणि मूर्तीचा चेहरा बघू शकता मैत्रिणींनो, किती छान, डोळे वगैरे किती व्यवस्थित दिसलेले आहेत. धनलक्ष्मीची मूर्ती आहे ही. हातातून धन खाली असं हंड्यामध्ये पडत आहे असं त्यांनी दाखवलेलं आहे. खूप दिवसापासून इच्छा होती की घेतली तर चांदीचीच महालक्ष्मीची मूर्ती घ्यायची, नाहीतर घ्यायची नाही, म्हणून मी पितळेची मूर्ती घेतलेली नाही. माझ्या देवाऱ्यामध्ये एवढे देव दिसतील तुम्हाला, पण लक्ष्मीची मूर्ती माझ्या देवाऱ्यामध्ये नव्हती. ती मी अशी चांदीचीच घ्यायची म्हणून घेतलेली नव्हती. खालून बघू शकता तुम्ही, पूर्ण भरीव मूर्ती आहे. ही मूर्ती मला 5,500ला मिळालेली आहे. पण ही पण मूर्ती मी होलसेलमधून आणल्यामुळे 5,500ला मिळाली. रिटेलमध्ये जर तुम्ही घेतला असता तर कमीत कमी 7,000 ते 7,500 रुपये या मूर्तीला बसले असते, कारण रिटेलमध्ये त्यांची मजुरी वगैरे लावतात, त्यामुळे थोडीशी महाग मिळते. त्यानंतर या 4 वाट्या घेतलेल्या आहेत मी पितळी. या कशासाठी आता तुम्ही म्हणाल तर आपण दर महिन्याचा जो सत्यनारायण करतो त्या सत्यनारायण पूजेसाठी मी या 4 वाट्या घेतलेल्या आहेत. 3 छोट्या घेतलेल्या आहेत आणि एक मोठी घेतलेली आहे. आपण कुलदेवी, वरुणदेव आणि गणपती यांच्या ज्या सुपाऱ्या पुसतो त्यांच्यासमोर नैवेद्य साखर म्हणून ठेवतो, त्यासाठी या लहान घेतलेल्या आहेत. आणि बाळकृष्णाला आपण शिऱ्याचा प्रसाद दाखवतो, त्यासाठी ती मोठी वाटी घेतलेली आहे. या लहान वाट्या आहेत या 35 रुपयाला मिळालेल्या आहेत मला आणि मोठी वाटी आहे ती 75 रुपयाला मिळालेली आहे.
आज संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये यांनी थोडी मदत केली मला. त्यानंतर मी चपात्या लाटून घेत आहे. तर मैत्रिणींनो, असं होतं माझं आजचं डेली रुटीन. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.